घटस्थापना बघा, नवरात्रोत्सवाला सुरुवात होते 22 सप्टेंबरला येत्या सोमवारी घटस्थापना आहे. घटस्थापना म्हणजे नवरात्रोत्सवच्या पहिल्या दिवशी देवीच्या घटस्थापनेची म्हणजेच कलशाची स्थापना करणे होय. या विधीमध्ये एका घटामध्ये म्हणजे कलशामध्ये देवीची स्थापना करून तिचे 9 दिवस पूजन केले जाते. हा विधी म्हणजे देवीला घरी बोलावून तिचे स्वागत करण्याचे प्रतीक आहे आणि यामुळे आपल्याला देवी आईचा आशीर्वाद मिळत असतो. घटस्थापनेचा लाभ म्हणजे देवी आदिशक्तीची कृपा प्राप्ती होते, घरामध्ये सुख समृद्धी येते, जीवनामध्ये भरभराटी होते. घटस्थापना करताना देवीचा कलश घरामध्ये स्थापित केला जातो. या विधीमुळे घरामध्ये पवित्र आणि दैवी वातावरण निर्माण होते. घटस्थापना करण्याचे खरंच खूप महत्त्वाचे फायदे आहेत, लाभ आहेत. हे एक देवी आईचं रूप असतं आणि अशी घटस्थापना तुम्ही नक्की करा की ज्यामुळे देवी आईचा आपल्याला भरभरून आशीर्वाद मिळेल. आणि सगळ्यांना आपल्याला हेच पाहिजे असतं, आपल्या घरामध्ये सुख यावी, समृद्धी यावी यासाठी प्रत्येकजण झटत असतो, त्यासाठीचीच ही एक सेवा आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला संपूर्ण घटस्थापना करून दाखवणार आहे ही कशी करायची. सगळ्यात पहिले म्हणजे घटस्थापनेचा शुभ मुहूर्त काय आहे, तर सोमवारी 22 सप्टेंबर 2025 सकाळी 6:09 ते सकाळी 8:06 एक शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर आपण अभिजित मुहूर्त म्हणतो. सकाळी 11:49 ते दुपारी 12:38 सुद्धा शुभ मुहूर्त आहे. तर या काळामध्ये तुम्ही घटस्थापना करू शकता. बघायला गेलं तर सकाळी 6 वाजेपासून जवळपास दुपारी 12:30 वाजेपर्यंत तुम्ही घटस्थापना करू शकता. आता घटस्थापनेची बघा थोडीफार पद्धत सगळ्यांची वेगळी असू शकते. जी शास्त्रशुद्ध पद्धत आहे, मंत्रांसहित स्तोत्रांसहित व्यवस्थित घरच्या घरी आपण सोप्या पद्धतीने घटस्थापना कशी करायची, जी विधी लिखित आहे किंवा बघा स्वामी समर्थांच्या केंद्रांमध्ये पण सगळ्या पद्धतीच्या पूजा कशा करायच्या, अगदी सोप्या पद्धतीने स्त्रियांना घरच्या घरी कशा करता येतील, त्याप्रमाणे मी तुम्हाला ही पूजा मांडणी करून दाखवते आहे. थोडीफार तुमची पद्धत थोडाफार 5-10% इकडे तिकडे फरक असतो, तसे तुम्ही बदल केले तरी पण चालेल. आता शक्यतो घटस्थापना जी आहे तर ती आपण देवाजवळच, देव्हाऱ्याजवळ करत असतो, देवांच्या समोर वगैरे आपण करत असतो. तर अशी जागा निवडा जिथे जास्त कोणाचा हात लागणार नाही, जास्त ये जा वगैरे होणार नाही, कारण आपण अखंड दिवा पण लावत असतो आणि घटासमोर बसून आपल्याला सेवा करायची असते. म्हणून अशी एखादी घरातली जागा की जिथे आपण शांत बसून सेवा वगैरे करू शकतो. देव्हाऱ्याजवळ तर अतिउत्तम, तिथे केलं तरी पण चालेल, ठीक आहे. आणि नाही तुमचं समजा घर छोटं आहे वगैरे काही जमत नाही तर योग्य दिशा बघून करा. म्हणजे घराच्या दक्षिण दिशेला घटस्थापना करू नका, पूर्वेला पश्चिमेला वगैरे चालू शकते, ठीक आहे. आणि हो, कुलदेवतेचा मंगल कलश स्थापित करणं ही गोष्ट वेगळी आणि घटस्थापना ही गोष्ट वेगळी असते. देवघरामध्ये आपण कुलदेवतेचा मंगल कलश स्थापित करतो, तो संपूर्ण वर्षभरासाठी असतो आणि ही घटस्थापना फक्त 9 दिवस केली जाते. 9व्या दिवसानंतर दसऱ्याच्या दिवशी त्याचं विसर्जन केलं जातं घटाचं, ठीक आहे. आता बघा, पूजा मांडणी करताना तुम्हाला कंटिन्युअस मंत्र जाप करायचा आहे. यूट्यूबवर तुम्ही देवीचे कुलस्वामिनीचे गाणे लावा, किंवा तुम्ही नवार्णव मंत्र लावा किंवा सर्व मांगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके देवीचं श्रीसूक्त लावा, काही लावा. काय होतं, मंत्रस्तोत्र आपण जेव्हा म्हणतो ना तर तेव्हा आपलं पूजेकडे संपूर्ण लक्ष जातं, तर त्यामुळे मंत्रस्तोत्रांसहितच आपल्याला सगळी पूजा करायची आहे. आता बघा, सगळ्यात पहिले आपल्याला चौरंगाच्या म्हणजे तुम्ही जो घट बांधणार आहे तर त्याच्या आपल्याला डाव्या बाजूला दिवा लावून घ्यायचा आहे. कारण काय, कुठल्या पण पूजेची सुरुवात आपण दिवा लावून करतो. दिवा म्हणजे तुम्ही अखंड दिवा लावा. अखंड दिवा कसा कधी लावायचा त्याचा पण इन डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणणार आहे. आत्ता फक्त मी इथे तुम्हाला साधा दिवा लावून दाखवते. अखंड दिवा बघा, तुम्हाला एक तांब्याचं तामण घ्यायचं आहे किंवा एखादी स्टीलची ताटली वगैरे घ्या, तर त्याच्यावर तुम्हाला अष्टदल काढायचं आहे आणि त्याच्यावर तुम्हाला असा साधारणतः बघा असा तुम्ही मोठा दिवा घ्या. आता बघा, हा दरवर्षी मी हा लावत असते, याच्यामध्ये तेल पण भरपूर राहतं. आता बघा हा किती मोठा दिवा आहे आणि याला आपण सव्वा हात वात वापरत असतो. म्हणजे ही जी वात असते कापसाची घ्या किंवा रक्षासूत्र घ्या, सव्वा हात लांब म्हणजे हा जो आपला हात असतो असा सव्वा हात, एक पूर्ण आणि अजून सव्वा हात वात जी आहे वरती थोडीशी ती आपल्याला घ्यायची असते. वात छान सुळसुळीत बनवा, बारीक बनवा की जेणेकरून मग दिव्याला काजळी वगैरे येत नाही. त्याचं सगळं मी तुम्हाला इन डिटेलमध्ये सांगेल. तर अखंड दिवा जो आहे तो आपल्याला चौरंगाच्या डाव्या बाजूला लावायचा आहे. ठीक आहे, अखंड दिवा लावायचाच आहे. यानंतर बघा, दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करणार असाल तर दुर्गा सप्तशती पाठाचं जे ग्रंथ आहे ते तुम्ही ह्या साईडला इथे ठेवू शकता, कारण आपण ग्रंथ पण रोज पूजणार आहोत, तर या ठिकाणी आपण ग्रंथ ठेवू शकतो. ठीक आहे, तर आता बघा सगळ्यात पहिले दिवा वगैरे लावायचा आहे, तर मी आता दिवा लावून घेते. अखंड दिवा जो 9 दिवस तेवत राहील तसा आपल्याला दिवा लावायचा आहे. आता बघा या ठिकाणी मी पाट घेतलेला आहे, चौरंग तुम्ही घेऊ शकतात, पाट घेऊ शकता. त्यावर छान लाल, केशरी, पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरायचं आहे. इथे मी मस्त रांगोळी काढलेली आहे, श्री कुलस्वामिनी प्रसन्न, गोपद्म आहे, स्वस्तिक आहे, कमळ आहे, देवीचे पाऊल आहेत. अशा सगळ्या शुभचिन्हांची तुम्ही कुठली पण साधी सोपी रांगोळी काढायची आहे, पण रांगोळी काढायचीच आहे. आता घटस्थापना करताना सगळ्यात पहिले आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे, अखंड दिवा. एक माळ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, म्हणजे 108 वेळेस श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. यानंतर देवीचा मंत्र म्हणायचा आहे, ओम सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ठीक आहे, हा मंत्र म्हणताना स्त्रियांनी आपल्या कपाळाला आणि पुरुष मंडळी पूजेमध्ये बसलेली असतील, घरातले सगळेजण तुम्ही घटस्थापनेला बसा, आपल्या कपाळाला पुरुषांनी अष्टगंध लावायचा आहे, स्त्रियांनी महिलांनी हळद आणि कुंकू लावायचं आहे. ठीक आहे, यानंतर आपल्याला हातामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी आपल्याला प्यायचं आहे आणि यासोबत मंत्र पण म्हणायचा आहे. आता मी हातामध्ये पाणी घेते, उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे, म्हणायचं आहे ओम एम आत्मतत्वम शोधयामी नमः स्वाहा. परत हे पाणी पिऊन घ्यायचंय, परत परत पाणी घ्यायचंय, म्हणायचंय ओम ह्रीम विद्यातत्वम शोधयामी नमः स्वाहा. परत पाणी पिऊन घ्यायचं आहे. यानंतर ओम क्लीम शिवतत्वम शोधयामी नमः स्वाहा. परत पाणी पिऊन घ्यायचंय, परत पाणी घेऊन म्हणायचंय ओम एम ह्रीम क्लीम सर्वतत्वम शोधयामी नमः स्वाहा.
असं म्हणून परत हे पाणी जे आहे हे आपल्याला पिऊन घ्यायचं आहे. ठीक आहे, आता पाणी प्यायचं आहे. आता हे जे आपण पाणी सगळं अभिषेकचं वगैरे हे तुळशी सोडून आपल्याला इतर झाडांना टाकायचं आहे. आता परत आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करताना बघा उजव्या हातामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये आपल्याला हळद कुंकू अक्षता टाकायचं आहे. हे बघा इथे मी हळद कुंकू, त्यानंतर एक फूल टाकायचं आहे आणि संकल्प पण मी तुम्हाला स्क्रीनवर देते. म्हणायचं आहे, मी कश्यप गोत्रात उत्पन्न झालेली, तुम्हाला गोत्र माहीत नसेल तर कश्यप गोत्र म्हणायचं आहे, नेहा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, वर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरणासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरसनासाठी, तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत आणि सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती सेवा सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलाचाराच्या अंगभूत श्री घटस्थापना, अखंड दीप प्रज्वलन आणि दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तर म्हणायचं आहे. आणि श्री दुर्गा सप्तशती प्राकृत ग्रंथाचे किती संख्येमध्ये, एक संख्येमध्ये, 5 संख्येमध्ये या पाठाचा मी संकल्प करत आहे. दुर्गा सप्तशती पाठ करणार असाल तर ते आपल्याला संकल्पामध्ये बोलायचं आहे. आणि त्यानंतर हे पाणी जे आहे हे आपल्याला तांबणामध्ये सोडून द्यायचं आहे. आता हे जे पाणी आहे हे आपल्याला तुळशी सोडून बाकी इतर झाडांना आपण टाकू शकतो. आता सगळ्यात पहिले पूजेमध्ये आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची. इथे बघा मी चौरंगाच्या उजव्या बाजूला इथे विड्याचे 2 पान घ्यायचे आहे. आता बघा जे पण काही आपण देव या ठिकाणी ठेवणार आहोत सगळे देव ठेवायचे नाहीये, कारण बघा 9 दिवस घटात बसलेले देव आपण हलवत नाही. फक्त देवीचा टाक, देवीची मूर्ती, देवीचा फोटो तुम्ही ठेवू शकतात. आणि गणपती बाप्पांची आपण सुपारी स्वरूपातच इथे स्थापना करणार आहोत. या तामणामध्ये बघा मी सुपारी घेतलेली आहे. या सुपारीवर आपल्याला 11 वेळेस गणपती बाप्पांचा अभिषेक, ही गणपती स्वरूप सुपारी आहे. 11 वेळेस तुम्ही म्हणू शकतात ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. पळीने पाणी टाका तुम्ही. त्यानंतर 11 वेळेस दुधाने ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः. परत 11 वेळेस पाण्याने आपल्याला अभिषेक करायचा आहे. अथर्व शीर्ष तुम्ही म्हणून अभिषेक केला तरी पण चालेल. त्यानंतर ही सुपारी आपल्याला छान स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्या जोडपानावर आपल्याला अक्षता ठेवायच्या आहे आणि त्यावर मी ही गणपती बाप्पांची सुपारी स्वरूप स्थापना करते. गणपती बाप्पांच्या सुपारीला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. साधं मराठीमध्ये आपण म्हणू शकतो गणपती बाप्पा मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. त्यानंतर गणपती बाप्पांचं जास्वंदाचं फूल आणि दुर्वा, गणपती बाप्पा मी तुम्हाला दुर्वा आणि जास्वंदाचं फूल अर्पण करत आहे. यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. गणपती बाप्पा मी तुम्हाला नैवेद्य अर्पण करत आहे. इथे पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य ठेवायचा आहे आणि त्याभोवती पाणी फिरवायचं आहे आणि बाप्पांना तो अर्पण करायचा आहे.
आणि गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे की मी ही जी विधी करते आहे ही निर्विघ्नपणे पार पडू द्या. आता या अखंड दिव्याची आपल्याला पूजा करायची आहे. दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे. वात छान बारीक करा, कारण 9 दिवस आपल्याला हा दिवा जो आहे तो तसाच आपल्याला तेवत ठेवायचा आहे. यानंतर दिव्याला मी एक फुल अर्पण करते. दिव्याला नमस्कार करायचा आहे. आता बघा, हा घट म्हणजे ही जी वेळूची टोपली आहे यामध्ये आपल्याला माती वगैरे टाकून घट बसवायचा आहे. तर यामध्ये बघा, मी तुम्हाला आता स्क्रीनवर पण दाखवते, ही वेळूची टोपली आहे. यामध्ये मी एक पत्रावळी घेतलेली आहे. पानांची पत्रावळी घ्या, तुम्ही केळीचं पान घेऊ शकतात किंवा आपली साधी कागदाची जी पत्रावळी असते, कागदाची शक्यतो ओली होईल, त्यामुळे असंच झाडाचं पान वगैरे मोठं घ्यायचं आहे. यामध्ये बघा मी शेतातली छान आपल्याला काळी माती आणायची आहे किंवा नर्सरीमध्ये पण तुम्हाला काळी माती मिळेल, कारण आजकाल शहरांच्या जवळपास शेतं नसतात, तर तिथून तुम्हाला छान काळी माती आणायची आहे. माती स्वच्छ करून घ्या, मातीमध्ये काही घाण वगैरे नाही ना ते बघा, आणि खूप चिखलासारखी ओली माती घेऊ नका, कारण काय होतं त्यामुळे मग घटाला बुरशी येते आणि आपला घट जो आहे तो कुजतो, त्यातून वास यायला लागतो आणि धन जे आहे तर ते उगवत नाही. तर त्यामुळे कसं धन व्यवस्थित उगवेल यासाठी आपल्याला आता यामध्ये बघा तुम्ही माती बघू शकता, फार ओली पण नाहीये, फार कोरडी पण नाहीये. आता याच्या आजूबाजूला आता यामध्ये आपल्याला सप्तधान्य टाकायचे असतात. कोणी सप्तधान्य टाकतं किंवा कोणी फक्त गहू टाकतं. तर हे बघा, असं सप्तधान्याची तुम्हाला पुडी पण मिळेल जेव्हा नवरात्र येईल घटस्थापना त्याच्या आधी. यामध्ये बघा ज्वारी आहे, बाजरी आहे, गहू आहे, जवस आहे, मका आहे. कोणी 5 धान्य घेतं, कोणी 7 धान्य घेतं. तर हे धान्य आता मध्ये आपला घट असणार आहे, त्यामुळे मध्ये जास्त टाकायची गरज नाहीये. हे छान असं तुम्हाला आजूबाजूला हे धान्य टाकून घ्यायचंय. थोडंसं कमी भरा आधी, कारण वरून आपल्याला थोडी माती आणि मध्यभागी थोडंसं खोलगट करायचंय, कारण घट जो आहे तो हलायला नाही पाहिजे. भरपूर टाका, आत्ता व्हिडिओमध्ये मी थोडीशी टाकते. यानंतर या घटावर आपल्याला कलशाची स्थापना करायची. आता बघा, हे देवीचं रूप असलेला कलश आहे. आता हा कलश तुम्ही मातीचाच घ्यायचा आहे. हा मातीचा आहे, फक्त मी थोडा डेकोरेटिव्ह घेतलाय कारण आपण तो देवी स्वरूप ठेवणार आहे. या कलशामध्ये आपल्याला पाणी भरायचं आहे भरपूर. त्यानंतर त्यामध्ये 1 रुपया सुपारी, हळद कुंकू, अक्षता आणि एक फूल टाकायचं आहे. यामध्ये मी पाणी भरलं आहे, हळद कुंकू, अक्षता, 1 रुपया आणि सुपारी टाकलेली आहे. या कलशाच्या समोर हळद आणि कुंकवाने छान आपल्याला स्वस्तिक काढायचं आहे. आता हा कलश थोडासा डिझाईनचा असल्यामुळे त्या तिथे आपल्याला स्वस्तिक दिसणार नाही, पण अशा प्रकारे समोरच्या भागाला तुम्हाला छान स्वस्तिक काढून चारी दिशांना खालून वरच्या दिशेने तुम्हाला हळद आणि कुंकवाच्या रेषा ओढायच्या आहे. यानंतर वरती आपल्याला 5, 7, 9 असे विड्याचे हे पानं ठेवायचे. ठीक आहे. या विड्याच्या पानांच्या वरती आपल्याला नारळाची स्थापना करायची. नारळाचा शेंडा बघा कधी कधी चुकून उलटा ठेवला जातो, तर व्यवस्थित आपल्या घरामध्ये मोठे व्यक्ती असतील त्यांना तुम्ही विचारून घ्या की उलटी सुलटी साईड कुठली आहे. तर नारळाचा शेंडा जो आहे तो व्यवस्थित वर येईल आणि खालचा भाग खाली पाण्यात जाईल असं ठेवायचं. पाणी थोडं जास्त घ्या, 9 दिवस नारळ व्यवस्थित राहिलं पाहिजे म्हणून नारळाचा खालचा भाग थोडासा पाण्यामध्ये गेला पाहिजे.
आता या नारळाला कोणी कोणी भरपूर छान सजवतं, कोणी मुखवटा लावतं, कोणी डोळे वगैरे असं सगळं व्यवस्थित ते लावतं. त्यानंतर कलशाला नेकलेस घातला जातो, म्हणजे देवीचं रूप याला दिलं जातं. याला लोकराचे जो आपल्याला हातामध्ये वगैरे आपण धागा बांधतो बघा, लाल पिवळा धागा, तसे या कलशाच्या गळ्याला 9 लोकरीच्या धाग्याचे 9 वेढे द्यायचे आहे. ठीक आहे. आणि त्यानंतर यामध्ये तुम्ही विड्याचे किंवा आंब्याचे पण पानं घेऊ शकता. आता इथे बघा मी छान देवीला जसं कपाळाला कुंकू हळद वगैरे लावतात त्याप्रमाणे लावलेलं आहे. खूप डेकोरेशन करू नका, कारण घट जे आहे ते व्यवस्थित उगत नाही. माझं म्हणणं आहे तुम्ही तर फक्त छान याच्यावर गजरा वगैरे ठेवा, पुढे मी दाखवते. बाकी याला मुखवटा वगैरे साडी वगैरे कोणी घालतं त्यामुळे घट उगवायला प्रॉब्लेम होतो. तुम्हाला भले माहिती आपल्याला स्त्रियांना आवड असते, पण खूप मोठं असं काहीतरी डेकोरेशन वगैरे करू नका, कारण धन जे आहे ते व्यवस्थित उगत नाही. तर आता बघा या कलशाची व्यवस्थित मी इथे स्थापना करेल. एकदाच छान व्यवस्थित ठेवून घ्या, म्हणजे काय नंतर मग घट हलवायची गरज पडत नाही. ठीक आहे, थोडासा असा दाबून घ्या. आता बघा मातीमध्ये धान्य आपण टाकलेलं आहे, त्यावरून परत आपण थोडीशी माती जी आहे तर ती आजूबाजूला सगळीकडे थोडी थोडी टाकायची. ठीक आहे, व्यवस्थित सगळीकडे थोडी थोडी माती टाका आणि पाणी खूप टाकू नका. स्त्रिया तीच चुका करतात, खूप पाणी टाकतात, त्यांना वाटतं छान धन येईल, पण ते कुजतं, बुरशी येते. पाणी खूप टाकू नका. छान एक तुम्ही झेंडूचं वगैरे फूल घ्या, ते पाण्यामध्ये बुडवायचं आहे आणि मातीवर फक्त शिंपडायचं आहे. असं चारी दिशांनी थोडं थोडं पाणी फक्त रोज आपल्याला शिंपडायचं आहे, कारण माती आधीच थोडी ओली असते या दिवसांची. तर अशा पद्धतीने हा घट जो आहे तर तो आपल्याला स्थापित करायचा आहे. आता ह्या घटाची स्थापना झालेली आहे. ठीक आहे, आता यासोबत आपल्याला कुलदेवीचा पण टाक किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल किंवा फोटो असेल तर त्याची स्थापना करायची आहे. आमची कुलस्वामिनी जी आहे तर ती तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे, तर त्याची मूर्ती आमच्या घरामध्ये असते. तर त्यामुळे आता तामणामध्ये ही तुळजाभवानी मातेची मूर्ती घ्यायची आहे. या मूर्तीवर आपल्याला एक तर तुम्ही नवार्णव मंत्र म्हणत अभिषेक करा किंवा एक वेळेस तुम्हाला श्रीसूक्त म्हणायचं आहे. यूट्यूबला तुम्ही श्रीसूक्त लावा आणि त्यानंतर अभिषेक करू शकता. या मूर्तीवर आपल्याला पाण्याने ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे, त्यानंतर तुम्ही दुधाने परत पाण्याने असा अभिषेक करायचा आहे. त्यानंतर मूर्ती जी आहे तर ती आपल्याला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. इथे विड्याचं जोडपान ठेवलंय, त्यावर अक्षता टाकायच्या आहे आणि त्यावर ही मूर्ती आपल्याला स्थापित करायची आहे. आता देवीचा आपल्याला मानसन्मान करायचा आहे. आता या ठिकाणी सगळे स्तोत्र जे आहे, मंत्र जे आहे की हळद कुंकू लावताना, फूल वाहताना कुठले स्तोत्र मंत्र, तर ते सगळे मी तुम्हाला सांगते, व्यवस्थित ते म्हणायचे आहे. तर आता बघा सगळ्यात पहिले ध्यान करायचं आहे. नमो देवी महादेवी शिवाय सततम नमः, नमः प्रकृते भद्राये नियताम प्रणताम स्मताम, श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गा देवी नमः, ध्यायम ध्यायामी नमस्काराणि समर्पयामी. असं म्हणून देवीच्या या मूर्तीला किंवा टाकाला आणि घटाला आपल्याला नमस्कार करायचा आहे. आता पंचोपचार पूजा करायची. सगळ्यात पहिले आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे, तर त्यासाठीचा मंत्र आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः, विलेपर्णार्थे चंदनम समर्पयामी, अलंकारार्थे अक्षताम समर्पयामी, हरिद्राम कुमकुम सौभाग्यद्रव्याणी समर्पयामी. असं करून देवीच्या टाकाला, देवीच्या फोटोला आपल्याला हळद कुंकू लावायचे आहे. या वरती जो आपण घट बसवला आहे त्याला पण आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. नमस्कार करायचा आहे. आता फूल वाहण्यासाठी मंत्र आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः ऋतुकालोद्भम पुष्पम समर्पयामी. असं म्हणून आपल्याला देवीला फूल अर्पण करायचं आहे. तर या ठिकाणी देवीला छान अशी फुलं अर्पण करा. फुलं छान आपल्याला देवीची आवडती फुलं आणायची आहे. कमळाचं फूल, गुलाबाचं फूल, त्यानंतर शेवंतीची फुलं. या घटाला बघा मी गजरा, मोगऱ्याचा गजरा जो आहे तर तो अर्पण करते. परत नमस्कार करायचा आहे. आता अगरबत्ती ओवाळायची आहे. म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः धूपम आर्घपयामी. आणि असं म्हणून आपल्याला दिवा आणि धूप या टाकाला आणि देवीच्या घटाला ओवाळायचं आहे. परत म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः दीपम दर्शयामी. दिवा जो आहे तर तो आपल्याला या देवीच्या फोटोला, टाकाला आणि या घटाला ओवाळायचा आहे. परत म्हणायचं आहे श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती त्रिगुणात्मिका दुर्गादेवी नमः नैवेद्यम समर्पयामी. कोणताही एक गोड पदार्थ म्हणजे तुम्ही खीर वगैरे किंवा फळ जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचं आहे. तर आता मी इथे केळीचा नैवेद्य अर्पण करते. पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे, त्यावर मी केळी ठेवते. केळीभोवती पण आपल्याला पाणी अर्पण करायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. आता पूजेनंतर, ही पूजा झाल्यानंतर आपल्याला घटावर विड्याच्या पानांची, पहिल्या दिवशी विड्याच्या पानांची माळ अर्पण करायची आहे. तर बघा या प्रकारे दोरीने गाठ मारून आपल्याला 5, 7 किंवा 11 अशा पानांची माळ अर्पण करायची असते. तर तुम्ही 5 पानांची माळ अर्पण केली तरी सुद्धा चालते. 5, 7, 11, 9. तर अशा या पद्धतीने आपल्याला हे पानं जे आहे त्याला गाठ मारून बांधून घ्यायचे. आता बघा रोज तुम्हाला माळी अर्पण करायची आहे, त्यामुळे वरच्या ठिकाणी आता ह्या नारळाला स्पर्श होईल अशा त्या माळ ज्या आहेत त्या रोज अर्पण करायच्या असतात. त्यामुळे नारळाच्या वरती तुम्ही अशी काहीतरी सोय करा, एखादी छोटी चूक वगैरे, की त्याला ती माळ बांधली की बरोबर या घटावर येईल. कोणी कोणी इथे या कलशावर आपल्या ताटामध्ये, तामणामध्ये देवीचा जो टाक आहे तर ते झोपून ठेवत असतं. तसं असेल तर त्या टाकावर माळ येईल असं तुम्हाला ठेवायचं आहे. आता या ठिकाणी मी ही माळ जी आहे ती लावून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. तर बघा या ठिकाणी मी आता ही माळ अशी वरून खाली लावलेली आहे आणि घटाला या माळेचा स्पर्श होतोय. रोजची माळ जी आहे ती अशीच आपल्याला अर्पण करायची की जेणेकरून त्या माळेचा जो स्पर्श आहे तो घटाला होईल.
आता अशा सोप्या पद्धतीने आपल्याला ही घटस्थापना करायची आहे. ठीक आहे. आता रोज आपल्याला काय करायचं आहे बघा, या घटाची सकाळ संध्याकाळ आपल्याला दिवा अगरबत्ती ओवाळून आरती करायची आहे. तुमच्या कुलस्वामिनीची आरती म्हणा, देवीची आरती म्हणा, रोज जी देवाची माळ आहे, फुलांची म्हणा वगैरे, ती आपल्याला अर्पण करायची आहे. या 9 दिवसामध्ये जमेल तितके आपल्याला दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. यानंतर कुलाचाराप्रमाणे आपल्याला सप्तमीला किंवा अष्टमीला फुलोरा करायचा असतो, त्याबद्दलची पण माहिती मी तुम्हाला लवकरच देईल. अष्टमी नवमीला परंपरेप्रमाणे ज्या दिवशी कुलाचार असेल त्या दिवशी सकाळी शंख किंवा घंटाध्वनी करून कुलदेवीचा टाक घटावरून उचलायचा असतो आणि त्याची आपण जशी पंचोपकार श्रीसुक्त वगैरे म्हणून पूजा केली तशीच पूजा करायची असते. म्हणजे हे घटाचं उद्यापन कसं करायचं आहे तर ते मी तुम्हाला सांगते. आणि त्यानंतर कुलाचार पूर्ण करून झाल्यानंतर हे जे घटावरचं नारळ आहे ते आपल्याला फोडायचं आहे. पूर्णाच्या 21 दिव्यांनी आपल्याला आरती करायची आहे. आणि नवमीच्या दिवशी संध्याकाळी आरती झाल्यानंतर कुमारिका किंवा सवाष्ण भोजन वगैरे करायचं आहे. तर कुमारिका पूजन, सवाष्ण पूजन कसं करायचं तर ते पण मी तुम्हाला सांगेल. आणि हे झाल्यानंतर घट जो आहे तो आपल्याला उत्तरेकडे हलवायचा आहे. आणि दसऱ्याच्या दिवशी आपल्याला हे जे टोपली वगैरे हे सगळं निर्माल्य जे आहे ते आपल्याला विसर्जित करायचं आहे. मातीमध्ये आलेलं धान्य आपट्याच्या पानांसोबत तुम्ही जवळपास कुठे केंद्र असेल तर तिथे देऊ शकता. तुमच्या देवघरामध्ये कुलदेवीला ते धन जे आहे तर ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. त्यानंतर काही स्त्रिया ज्या आहेत त्या केसामध्ये ते माळत असतात, कारण तो एक देवीचा आशीर्वाद असतो, तर तो असंच कुठे पण टाकायचा नाहीये. व्यवस्थित उरलेलं तुम्ही नंतर तळी भरायची आहे आणि उरलेलं आपल्याला विसर्जित करायचं आहे. आणि त्यानंतर बघा, माती आपल्याला पवित्र ठिकाणीच विसर्जित करायची आहे आणि घटाचं नारळ घरातल्या सगळ्यांनी प्रसाद म्हणून खायचा आहे. तो एक देवीचा आशीर्वाद असतो. तर अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला घटस्थापना करायची आहे. हा एक देवीचा कुलाचार असतो. आपल्या देवीचा आपण मानसन्मान करतो आणि जेव्हा आपण देवीची अशी पूजा वगैरे करतो, आपल्या आईचा आपण असा मानसन्मान करतो ना, त्यावेळेस ती भरभरून आशीर्वाद देते. आपल्या सगळ्या सुखदुःखांमध्ये ती आपली साथ कधी पण सोडत नाही. त्यामुळे प्रत्येकाने घटस्थापना करा. घटस्थापना नसेल करणार, कमीत कमी आपल्याला अखंड दिवा लावायचा आहे, कुमारिका पूजन करायचं आहे, सवाष्ण भोजन तुम्हाला करायचं आहे. सगळ्या बाबतीत माहिती जी आहे ती वेळोवेळी मी तुम्हाला बरोबर देईल. तर बघा, घटस्थापनेची ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती, पूजा मांडणी सर्व काही तुम्हाला आवडलं असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.